नमस्कार. navabharat NavaRashtra महाराष्ट्राचा महासंग्राम या निवडणूक दौऱ्यामध्ये आपण संपूर्ण उत्तर maharashtra कव्हर केला, त्याच्यानंतर मराठवाडा संपूर्ण कव्हर करत बीड पर्यंत आपण पोहोचलेलो आहोत. आणि या बीड जिल्ह्यामध्ये सहा विधानसभा मतदारसंघ आहे. बीड शहर विधानसभा मतदारसंघाची जी लढत आहे त्याच्याकडे संपूर्ण राज्याचंच लक्ष आहे, कारण या ठिकाणाहून दोन भावांमध्ये ही लढत आहे, क्षीरसागर कुटुंबियातली ही लढत आहे. आणि कशा पद्धतीने इथलं वातावरण आहे, काय काय मुद्दे इथे मांडले जात आहेत, आरोप प्रत्यारोपांच्या फैरी धरत आहेत, मोठमोठ्या नेत्यांच्या इथं सभा देखील होत आहेत. आणि याच संदर्भामध्ये आपल्याशी बोलण्या आपल्या सोबत बोलण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे महा महाआघाडीचे उमेदवार संदीप क्षीरसागर आहेत. संदीपजी, पहिल्यांदा तुमचं स्वागत करतो.
नमस्कार.
मोठी लढत इथे दिसून येते, वातावरण तापलेलं आहे बीडचं, काय चित्र आहे सध्या?
नाही, चित्र समोर आहेत, लोकांचा प्रतिसाद आणि लोकांचा उत्साह आमच्यासोबत आहे. आम्ही इलेक्शनच्या माध्यमातून लोकांना गाठीभेटी घेतोय आणि आमच्या कॉर्नर बैठकीचं रूपांतर हे सभेमध्ये होतंय. एकदम उत्साहामध्ये ही निवडणूक आम्ही हे करतो.
पण तुमचं जर बीडचं शहराचं जर वातावरण बघितलं, या ठिकाणी क्षीरसागर कुटुंबियांचं नेहमीच वर्चस्व राहिलेलं आहे. मात्र आता असं चित्र निर्माण झालं, मागच्या निवडणुकीला दोन हजार एकोणीसच्या तुम्ही तुमच्या काकांचा पराभव केलेला होता, जयदत्त क्षीरसागर जे मंत्री राहिलेले होते. आता चित्र असं आहे की तुम्ही एकटे आहात आणि संपूर्ण क्षीरसागर कुटुंबीय, कारण सांगतो की या ठिकाणी जयदत्त क्षीरसागर यांनी यांचे जे चुलत बंधू आहेत योगेश क्षीरसागर त्यांना पाठिंबा दिला, त्याच्यामुळे कुठेतरी असं एक चित्र म्हणजे तुमचे दोघं काका तुमच्या विरोधात आहेत, तुमचा भाऊ तुमच्या विरोधात लढतोय, घरातले कुटुंबीय त्यांच्या बाजूने, कसं फेस करताय सगळं?
नाही, सुरुवातीला हीच परिस्थिती होती आणि निवडणुकीमध्ये हा प्रश्न मला सर्वच जण विचारतात, पण एक निवडणुकीमध्ये लोकशाही सगळ्यांना उभं राहायचा अधिकार आहे आणि माझ्या स्ट्रॅटर्जीप्रमाणे मी या गोष्टीकडे लक्ष न देता थेट लोकांशी संपर्क करतो आणि प्रत्येक निवडणुकीमध्ये मी दाखवून दिलं आहे, मार्केट कमिटी असेल किंवा खासदारकीची निवडणूक असेल, या सगळे समीकरणं कधी असे होतात कधी तसे होतात.
हम्म
पण काय शेवटी बघितलं लहान वयामध्ये की लोक शेवटी ही भूमिकेसोबत असतात आणि हा जिल्हा पुरोगामी विचाराचा जिल्हा आहे, आदरणीय पवार साहेबांच्या विचारांना मानणारा हा जिल्हा आहे.
हम्म. हम्म.
आणि मागच्या तर निवडणुकीला सगळ्या पदाधिकारी निघून गेले, जे इतर मतदारसंघातले आमदार होते, महत्त्वाचे पदाधिकारी होते, जिल्हाध्यक्ष बसून सगळे निघून गेले. पण नवीन उभारणी आम्ही मोठ्या साहेबांनी जी जिम्मेदारी जिल्हाध्यक्षपद म्हणून दिली, जयंत पाटील साहेबांनी दिली, नवीन आम्ही टीम उभारली. पण फिरत असताना मी विचार करत होतो की आता काय होईल, कोण का प्रत्येक मतदारसंघामध्ये प्रमुख प्रमुख लोक नव्हते, पण ज्या विचारावरती लढाई आम्ही करत असताना किंवा ज्या भूमिकेसोबत जात असताना लोक कार्यकर्ते किंवा नेते इकडं तिकडं जातात, पण लोक त्या विचारासोबत बांधील असतात, ते आम्हाला हे स्पष्ट झालं.
हम्म. म्हणजे लोक तुमच्या बाजूने, कारण हा जो तुम्ही जर या सगळ्या मतदारसंघात बघितलं तर केंद्रस्थानी आता सध्या तुम्हीच दिसताय, म्हणजे जे काही आरोप प्रत्यारोप होत आहेत तुमच्या विरोधातच होत आहे किंवा तुम्हाला एक सेंटर ठेवून केले जात आहे.
हे बघा, एकीकडे तुम्ही म्हणतात कुणी राहिलं नाही, दुसरीकडे तुम्ही जेव्हा सभा मोठ्या साहेबांची बीड जिल्ह्यामध्ये बीड मतदारसंघामध्ये होती, ती एक खुल्या मैदानामध्ये होती आणि इतर सभा जर बघितल्या तर कुठंतरी बाजूला पुण्याला कुठंतरी होतात. लोकांचा प्रतिसाद दोन्ही कार्यक्रमात बघितला आणि हे साक्षीदार सगळे लोक आहेत, मीडिया आहेत, आपले कॅमेरे आहेत.
पण तुमचे जे प्रतिस्पर्धी आहेत, तुमचे बंधू आहेत योगेश, ते म्हणतायत की अरेरावीला जनता कंटाळली आहे, या ठिकाणी मोठ भ्रष्टाचाराला जनता कंटाळली आहे, संदीप क्षीरसागर यांना बदलवण्यासाठी जनता उभी राहिलेली आहे, असं त्यांचं नरेशन.
बघा, मी काही कुणाचं भाषण किंवा हे ते काही बघितलं नाही, पण ह्या माझ्या पाच वर्षाआधी ह्या निवडणुकीला ह्याच गोष्टीचं होतं की गुंडागर्दी होईल, अनेक त्रास होतील. पण मला वाटतं पाच वर्षामध्ये असं उलटं काही नाही. आम्ही उलटं लोकांना संरक्षण देण्याचं काम, जो लोक अडचणीत आहेत त्यांना उलटं अडचणीतून काढायचं काम या पाच वर्षामध्ये केलं.
खास करून धनंजय मुंडेंचं तुमच्यावर जास्त प्रेम दिसतंय. ज्या ज्या वेळेस इथं सभा, आता कालच्या सभेत, काल झालेल्या सभेमध्ये हा दिवा असा विजेल की पुन्हा राजकारणात पेटणार नाही अशा, आणि ठाकूर तो गए अशा डायलॉगबाजी त्यांनी केली तुमच्या विरोधात.
मला असं वाटतं की त्यांनी माझ्यावरती लक्ष देण्यापेक्षा त्यांच्या मतदारसंघात लक्ष द्यावं.
काय कारण आहे पण धनंजय मुंडे सातत्याने म्हणजे बीडच्या राजकारणातला तुमचा उदय हा मान्य होत नाही असं दिसतंय?
हे बघा, आमची काही बांधाला बांध नाही काय असं विरोध नाही, फक्त भूमिका बदलल्यामुळं मी माझ्या भूमिकेसोबत राहिलो, त्यांनी त्यांची भूमिका बदलली.
एवढाच त्याच्यामध्ये विषय. राजकारणामध्ये आरोप प्रत्यारोप हे चालत असतात.
लोकसभेच्या वेळेस आपण बघितलं की या ठिकाणाहून मोठा धक्का बसला होता महायुतीला लोकसभेला. तो जो त्यावेळेसचा जो ट्रेंड होता म्हणजे मराठा आरक्षण असेल, मराठा आरक्षणाचा मुद्दा तुमच्या भागामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे, तो तो रोष किंवा तो राग अजून दिसतोय का जनतेमध्ये? कसं वातावरण आहे? कारण हा पॅटर्न आता चालणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे की फेक नेट नेरेटिव्ह सेट केले गेले आघाडीकडून आणि त्याच्यामुळे त्यांना फायदा झाला, पण विधानसभेला तसं होणार नाही.
नाही, हे बघा, मी सुरुवातीला म्हणलो होतो की हा मतदारसंघ हा पुरोगामी विचाराचा मतदारसंघ आहे, जिल्हा आहे. जातीपातीचं जे आपण फॅक्टर्स आपण ह्याच्यावरती सर्वजण मला विचारतात त्यावेळेस हे लक्षात येतं की मी तर कोणत्याच फॅक्टरमध्ये बसत नाही. मी ज्या जातीचा आहे तिथं वन पर्सेंटसुद्धा माझ्या मतदारसंघामध्ये नाही. मग मी पंचायत समिती लढली, जिल्हा परिषद लढली, आमदारकीच्या वेळेस लढलो, ह्या गोष्टी आहेत. जरांगे दादा पाटीलचं जे आंदोलन आहे त्यांना सुरुवातीपासून आम्ही पाठिंबा दिलेला आहे, पहिला आमदार म्हणून त्यांना पाठिंबा दिला आहे. आणि जेव्हा ह्या सर्व गावबंदी होत्या महाराष्ट्रामध्ये, जे काही लोकप्रतिनिधी ह्यांना त्रास झाला, पण माझ्या माझ्यासोबत माझ्या मतदारसंघामध्ये मी किंवा फिरत असताना ज्या विचारासोबत मी जातो मला कुठेही त्रास झाला नाही.
खासदारकीच्या निवडणुकीमध्ये खासदार सोनवणे यांना निवडणूक निवडून आणण्यामध्ये मोठी भूमिका, आणि तुम्ही वेळोवेळी स्टेजवरून त्यांना आठवण करून देताना दिसतात की बाप्पा आम्ही तुमच्या पाठीशी उभं राहिलो, आता पुन्हा आमच्या बाजूने.
नाही नाही बघा तुम्ही, मी प्रत्येक माझ्या भाषणामध्ये की निवडणूक झाल्यानंतर सुद्धा मी जे काही व्यासपीठावरती बोललो तर ते म्हणलं आम्ही फक्त एक जिल्हा अध्यक्ष म्हणून जी जिम्मेदारी आमच्याकडे दिली होती, जे पदाधिकारी गेले होते ते पदाधिकारी आम्ही नेमले, बूथ कमिटी आम्ही केल्या, पण शेवटी लोक मतदान करतात आणि लोकांना हे बिलकुल पटलेलं नाही आहे की तुम्ही ज्या विचारावरती निवडून येतात, ज्या भूमिकेसोबत तुम्ही निवडून येतात, शेवटी तुम्ही एका निवडणुकीच्या काळामध्ये तुम्ही पक्षाची बाजू मांडतात, त्याची भूमिका मांडतात आणि त्याच्यावरती तुम्हाला लोक मतदान करतात.
हम्म. हम्म.
आणि तुम्ही अचानक तुम्ही वैयक्तिक तुमच्या स्वार्थासाठी जर भूमिका जर बदलतात तर ते लोकांना आवडत नाही.
हम्म.
आणि बाप्पाच्या वेळेस लोकांनी आशीर्वाद दिलेला आहे. आम्ही तर काही आम्ही फक्त खाली टीमवर्कनी काम केलं आम्ही.
म्हणजे जो काही शिवसेना आणि भाजप राष्ट्रवादीतले जी काही विभाजन झालं ते लोकांना पटलेलं नाहीये तुम्हाला.
नाही नाही, बिलकुल दोन्ही पक्षामध्ये जे काय झालं, उद्धव साहेबांच्या पक्षामध्ये झालं, पवार साहेबांच्या पक्षामध्ये झालं, ही परिस्थिती सगळ्या महाराष्ट्राने बघितलेली आणि त्याच पद्धतीची निकाल या आगामी या निवडणुकीमध्ये हा चित्र स्पष्ट होणार आहे.
आता पुढचं म्हणजे तुम्ही या पाच वर्षामध्ये केलेली कामं की ज्या माध्यमातून या मतदारसंघाचा विकास झाला, तुम्हाला काय सांगता येईल की कुठलं महत्वाचे तुमच्या काळात काम?
माझ्या या पाच वर्षामध्ये जो काही काळ होता तो दोन वर्ष कोविड, एक वर्ष सत्ता, परत दोन वर्ष विरोधी बाकवाल, आणि या पाच वर्षामध्ये इतकं सुडाचं राजकारण झालं आणि जे काही कामं केलेले आहेत शहरामध्ये असतील, ग्रामीणमध्ये असतील, ती लोक त्याची साक्षीदार आहेत.
विरोध. हम्म. हम्म.
माझ्या मतदारसंघामध्ये दोन नॅशनल हायवेचे जे रोड आहेत जे शहरामध्ये येताना आपण बघतो, म्हणजे औरंगाबाद बायपास टू बायपास आहे, छत्रपती शिवाजी महाराजपासून जातो आणि माझ्या कारखान्यापासून शिरापूरपासून ते जरूरपर्यंत जातो.
हम्म. हम्म.
हे महत्त्वाचे कॉन्क्रीटचा रस्ता झाला. इतर कॉन्क्रीटचे रस्तेसुद्धा शहरामध्ये झालेत, ग्रामीणमध्ये त्याच पद्धतीने काम झालं. भूमिका घेतल्यामुळे दोन विषय होतात, एक तर फायदा आणि नुकसान पण होतं.
हम्म.
फायदा असा की लोक आपल्यासोबत राहतात, ज्या मतावरती त्यांनी आपल्याला ज्या भूमिकेवरती त्यांना निवडून दिलं.
बरं.
आणि नुकसान ह्याच्यामध्ये असं होतं की काही जे प्रस्ताव आमचे महत्त्वाचे होते, जसं बिंदुसरामधलं पूल कम बंधाराचा विषय होता, टुकूरचा एक विषय होता, फुलसांगवीचा साठवण तलावाचा विषय होता. हे असे मेजर प्रोजेक्ट अजून जे काही डोक्यात आहेत, महापुरुषांच्या पुतळ्यासंदर्भातलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, उंची वाढवल, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या पूर्णकृती पुतळा, मेटे साहेबांचा पुतळ्याचा आम्ही ठराव घेतलेला, अण्णासाहेब पाटीलांचा तो पण ठराव आम्ही घेतला, ती जागासुद्धा आम्ही बघितलेली.
हम्म. हम्म. हम्म.
या सगळ्या गोष्टीसाठी मग निधी अडवला जातो, हा विषय होतो. आणि जरी अडवला तरी आमचे सगळे प्रस्ताव पूर्णपणे तयार आहेत आणि नक्की आठ दिवसामध्ये हे चित्र बदलल्यानंतर जे काही पेंडिंग आमचे मतदारसंघामध्ये विषय ते पूर्ण करू आम्ही.
हम्म. पाण्याचा प्रश्न देखील इथं अजून तसाच गंभीर दिसतोय. पाणी शहराला,
पाण्याचा विषय <clears throat> फार गंभीर आहे. शहर माझा अर्ध मतदारसंघ हे शहर आहे, अर्ध ग्रामीण आहे.
ग्रामीण.
चोवीस एम एल टीची आधी पाणी पुरवठ्याची योजना सय्यद सलीम आमदार असताना त्यांनी ती मंजूर केली होती, पण आता लोकसंख्या वाढल्यामुळं पाणी पुरत नाही आणि पंचवीस एम एल टीची एक नवीन योजना मंजूर आहे आणि फक्त वीस कनेक्शन जोडल्या न मुळं ती ठप आहे.
हम्म.
मी वारंवार अधिवेशनमध्ये कमीत कमी जीव तोडून ह्या विषयावरती बोललो की इतर मतदारसंघामध्ये जे सत्तेमध्ये जे आमदार आहेत त्यांची तुम्ही थकबाकी माफ करून ते जोडून घेतले, पण माझ्या मतदारसंघामध्ये मी विरोधी बाकामध्ये असल्यामुळे त्यांनी ते छत्तीस कोटी रुपये वर्ग केले नाही. त्यामुळे मुबलक पाणी असून सुद्धा आज जे पाणी दोन ते तीन दिवसामध्ये शहरामध्ये यायला पाहिजे, योजना मंजूर आहे, फक्त कनेक्शन आपल्याला जोडायचं,
हम्म.
आज पंधरा दिवसाला आमच्या शहरामध्ये पाणी येते.
आता पुढच्या पाच वर्षामध्ये काय तुमच्या डोक्यात आहे की या मतदारसंघासाठी आपण या गोष्टी घेऊन जाऊ, किंवा ते प्रमुख मुद्दे कुठले वाटतात तुम्हाला?
मी जे जे काही विषय आत्ता बोललो, जे काय माझे पेंडिंग प्रस्ताव बंधाऱ्याच्या संदर्भात, टुकूरच्या संदर्भात, फुलसांगवी इकडच्या संदर्भात, हा विषय पटकन ते मार्गी लावून जे उर्वरित रस्ते राहिलेले आहेत, मेन आपल्याला शहरातले जोडणारे रस्ते झालेत, पण जे आउटस्कर्ट्समधले रस्ते आहेत, पूर्ण आपण रस्त्यावरती बोलू, काहीतरी उगाच काहीतरी मोठं काहीतरी सांगायचं असं काही विषय नाही.
हम्म. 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 हां,
आणि एम I D सीच्या विषयी कोण का एक रोजगार इथं निर्माण होतो का, रेल्वे येणार आहे ती एक कनेक्टिव्हिटी, रोडची कनेक्टिव्हिटी नॅशनल हायवेची झाली आहे, रेल्वेमुळं ती पण वाढणार आहे.
एम I D सीचं महत्त्व
उद्योगाच्या हिशोबाने एम I D C जर आहे डोक्यात माझा तो विचार आहे.
शेवटी प्रचार कशा प्रकारे सुरू आहे आणि विजयाची खात्री कशी आहे, कशा पद्धतीने इथलं वातावरण आहे?
हे बघा, मी काय मुंबईला राहत नाही, मी रोज रात्रंदिवस लोकांमध्ये असतो. निवडणुकीला फिरणं अशातला काही माझा भाग नाही. चहाच्या टपरीवर सुद्धा लोक माझ्याकडून पत्र आणतात आणि सही घेऊन जातात. जो माझा स्वभाव आधी होता आमदार व्हायच्या आधी, तो पाच वर्षात बदलला नाही. मतदारसंघातली लोक ह्याची साक्षीदार आहेत.
संदीपजी, आमच्याशी चर्चा केली, खूप खूप धन्यवाद.